पिंपळे सौदागर येथील प्रतिष्ठित पा सेंटरच्या आड सुरू होता पेशा व्यवसाय पिंपळे सौदागर द ओरा थाय स्पा या स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेला पेशा व्यवसाय पुणे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध विभागाने उघडकीस आणला छाप्यात पोलिसांनी तीन नागालँड एक मिझोराम एक त्रिपुरा एक केरळ व एक महाराष्ट्र अशा सात महिलांची सुटका केली स्पा सेंटरचा मालक अभिजित लॉरन्स वयवर्ष तीस राहणार पिंपळे सौदागर राहणार सांगवी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसहिदा व पिटा कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे रोज आयकॉन बिल्डिंगमधील शॉप क्रमांक दोनशे एक ते दोनशे चार मधील स्पा मध्ये अनैतिक प्रकार सुरू असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून खात्री केली व तात्काळ छापा टाकला महिलांना पैशाचं अमिष दाखवून वेश्या व्यवसाय ठकलल्याचा खुलासा झाला आहे ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चोबे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पथकानं केली आहे